भंगार नेता, एवढं प्रेम आहे तर फडणवीसांसोबत लग्न कर. भाजप नेत्यावर टीका करताना जरांगे पाटील यांची जीभ घसरली. हा कोण बाळगुंड आहे? माझ्या नादाला लागू नको. तू किती पैसेवाला आणि किती करप्ट आहे. तू जात विकून घर मोठं करणारी अवलाद आहेस. मी तुला काय म्हटलं का? तू देवेंद्र फडणवीसांचा पाय चाट नाहीतर काही कर, आमच्या नादी लागू नकोस, नाहीतर आम्ही तुला सोडणार नाही. तर मनोज जरांगे पाटील यांची कुणावर जहिरी टीका जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मनोज जरांगे पाटील यांनी भाजप नेते आमदार प्रसाद लाड यांच्यावरती टीका केली. प्रसाद लाड यांच्यावर बोलताना मनोज जरांगे पाटील यांची जीभ घसरल्याचे पाहायला मिळाले. हा कोण बाळगुंड आहे? आता माझ्या नादाला लागू नको. तू किती पैसेवाला आणि किती करप्ट आहे. तू जात विकून घर मोठं करणारी अवलाद आहेस. मी तुला काय म्हटलं का? तू देवेंद्र फडणवीस यांचा पाय चाट नाही तर काही कर, आमच्या नादी लागू नकोस. तुम्ही मोठे लोक आमच्या जातीसाठी भूषण आहात, आता तुम्ही नीच निघाला, असं जरांगे पाटील म्हणाले. तू भंगार नेता, तुला देवेंद्र फडणवीसांवर लय प्रेम असेल तर तू देवेंद्र फडणवीसांसोबत लग्न कर, अशा शेलक्या शब्दात मनोज जरांगेंनी प्रसाद लाड यांच्यावरती जोरदार टीका केली. मनोज जरांगे पाटील यांनी डीडी म्हणजे देवेंद्र द्वेषाचा रोग असल्याची टीका भाजप आमदार प्रसाद लाड यांनी जरांगे पाटील यांच्यावर केली होती. याला प्रत्युत्तर देताना मनोज जरांगे पाटील यांनी प्रसाद लाड यांच्यावरती सडकून हल्लाबोल केला आहे. तर या जरांगे पाटलांच्या या विधानावर तुमचं काय मत नक्की कमेंट करा आणि प्रसाद लाड यांनी जे वक्तव्य केलं त्यावर सुद्धा तुमची प्रतिक्रिया काय ते सुद्धा कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा.